नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा सार्थक रूममध्ये येतो. सार्थक रूममध्ये आल्यानंतर या सार्थकला सुखदाने आपल्याला कशा प्रकारे प्रपोज केलं होतं हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर मित्रांनो, सार्थक आता टेबलच्या ड्रॉवरमधून या आनंदीचा फोटो काढतो. आता आनंदीचा फोटो काढताच या सार्थकला आनंदी जेव्हा सार्थकला बोललेली असते की सार्थक सर, मी तुमच्यावर खूप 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 प्रेम करते, हे शब्द आठवतात. आता या सार्थकला त्यावेळेस या आनंदीने कशा प्रकारे मिठी मारली होती हे सुद्धा सर्व सार्थकला गोष्टी आठवतात. तर सार्थक आता ते आनंदीच्याच फोटोकडे एकटक बघत राहतो. तेवढ्यामध्ये रूममध्ये आदर्श येतो. हा आदर्श या सार्थकच्या अगदी जवळ येऊन बसतो आणि बोलतो की सार्थक. त्यावर सार्थक आपल्या भावाला बोलतो की हे बघ दादा, मी आता तुझ्याशी काही बोलू शकत नाही ह्यावेळेस, आता ही अशी माझी स्थिती झालेली आहे, असे पण सार्थक आपल्या आदर्शाला बोलतो. त्यावेळेस सार्थक या आदर्शाला बोलतो की आपण प्लीज नंतर बोलूयात, नंतर ये तू माझ्याकडे, असे पण सार्थक या आदर्शाला बोलतो. त्यावर आदर्श बोलतो की नाही रे, आता हीच वेळ आहे आपल्याला बोलायची आणि ह्याच वेळेमध्ये सर्व काही मनातल्या ज्या भावना असतात त्या होटावर येतात, असे पण आदर्श या सार्थकला सांगतो. तर सार्थक या आदर्शाला सांगतो की आता माझी अशी स्थिती झाली आहे की नेमकं मला काहीच समजत नाही की मी काय करावं. त्यावर आता इकडे हा आदर्श बोलतो की अरे सुखदा मुलगी खूप चांगली मुलगी आहे, सुखदा मुलगी तुझ्यावर इतकं काही प्रेम करते आणि ती स्वतःहून तुला प्रपोज करते आणि ती आपल्या घरातली सर्व माणसांची खूप काही काळजीसुद्धा घेऊ शकते, दिसायलासुद्धा सुंदर आहे, काय कमी आहे रे त्या सुखदामध्ये, असे पण आदर्श या सुखदाचं या सार्थकसमोर खूप कौतुक करत असतो. तर सार्थक ठामपणे आदर्शला सांगतो की हे बघ भाई, आनंदी माझ्या आयुष्यामध्ये आलेली पहिलीच मुलगी आहे, त्यामुळे मी आनंदीला नाही विसरू शकत, असे पण आता सार्थक या आदर्शला ठामपणे सांगतो. त्यानंतर आता इकडे सार्थक बोलतो की मी जर सुखदाला ह्या प्रपोजचा जर होकार दिला तर ते आनंदीला अगदी फसवल्यासारखं होईल, त्यामुळे मी प्लीज असं नाही करू शकत, असे पण आता हा सार्थक या आदर्शला सांगतो. आता हा आदर्श बोलतो की अरे 6 वर्ष झाले आनंदी सोडून गेली, मग आनंदी पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये का आली नाही? त्यानंतर इकडे सार्थक बोलतो की बरं एक सेकंद असं पकड की मी सुखदाला होकार दिला आणि त्यानंतर जर आनंदी पुन्हा कधी आली तर मग मी आनंदीला काय उत्तर देऊ सांग बरं मला तू भाई, असे पण आता हा सार्थक या आदर्शला बोलतो. तर आता आदर्श बोलतो की हे बघ सार्थक, तू आता जे मला बोलणार ना ते अगदी सत्य आहे, ते मला पण पटलंय, परंतु तू जर आनंदीला यासाठी थांबणार असशील तर ठीक आहे, परंतु आनंदी जर पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये जर आलीच नाही तर तू काय करशील, किती दिवस वाट बघणार ना मला सांग ना, असे पण आता आदर्श या सार्थकला बोलतो. आदर्श या सार्थकवर खूप अडकतो आणि बोलतो की अरे सार्थक, तू थोडासा घरातील माणसांचा विचार का करत नाही, किती दिवस तू त्या आनंदीची वाट बघणार, किती दिवस तू खचत बसणार, असे पण आता हा आदर्श या सार्थकला बोलतो.
सार्थकला बोलतो की मी तुला एका पेशंटची गंमत सांगतो. अरे काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक पेशंट आला होता, त्याला थोडीशी जखम झाली होती. मी त्याच्या जखमेवर थोडीशी मलमपट्टी केली आणि त्याला काढून दिले. त्यानंतर काही दिवसांनी तो पेशंट माझ्याकडे पुन्हा आला आणि मला बोलला की ही माझी जी जखम आहे ना ती अजून पूर्णपणे बरी झाली नाही, असं मला तो बोलला असल्याचं आदर्श या सार्थकला सांगतो. त्यानंतर मी पुन्हा त्याच्या जखमेवर मलमपट्टी करून दिली, परंतु नंतर मला असं कळलं की तो त्याची ती जखम बरीच होऊन देत नव्हता, तो नखाने त्याची ती जखम कायम ओढत होता. मग कशी ती जखम बरी होणार सांग मला सार्थक तू, असे पण आता आदर्श या सार्थकला बोलतो. सार्थक या आदर्शला बोलतो की भाई तू मला जे काही बोलायचं ना ते समजून घेतच नाही रे. त्यावर आता आदर्श बोलतो की मला सांग, सुखदा मुलगी तुला आवडत नाहीस का आणि तिच्यामध्ये काय कमी आहे रे, असं असं तू तिला नकार द्यायला म्हणतोय. त्यानंतर आता इकडे हा सार्थक बोलतो की नाही रे भाई तसं नाही आहे. तर आता हा आदर्श बोलतो की अरे चांगल्या मुली आयुष्यामध्ये जास्त दिवस येत नसतात, त्यामुळे तू तिला सांभाळ, तू तिला जप, असे पण सार्थकला हा आदर्श बोलतो. परंतु मित्रांनो आदर्श इतका काही ह्या सार्थकला आग्रह किंवा रिक्वेस्ट करत असतो, परंतु सार्थक काही आपला पास्ट विसरायला तयार नसतो. त्यानंतर आता हा आदर्श बोलतो की अरे मला पण माहीत आहे तू तुझा पास्ट विसरू शकत नाही आहे, परंतु आनंदी जर पुन्हा येणार असती ना तर मी पण तुला ह्या गोष्टीसाठी आग्रह केला नसता, परंतु 6 वर्ष झाले सार्थक, तू अजून किती दिवस ते आनंदीची वाट बघणार, असे पण आता हा आदर्श या सार्थकला बोलतो. नंतर वैतागून आता आदर्श रूममधून निघून जाऊ लागतो. तर आता आदर्शला हा सार्थक पुन्हा आवाज देतो आणि बोलतो की भाई तू हे जे समजतोस ना ते मी नाही करू शकत, असे पण आता सार्थक या आदर्शला बोलतो. तर आदर्श रूममधून निघून जातो. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की सुखदा आता रूममध्ये असते. सुखदा खूप खुश असते कारण सुखदाने या सार्थकला प्रपोज केलेलं असतं. आता सुखदा ही बोलते की फायनली ह्या सुखदाने सार्थकला प्रपोज केलंय, असे ही सुखदा आरशामध्ये बघून बोलत असते. त्याचवेळेस आता ही सुखदा लगेच आपल्या मनाशी बोलते की आता मला हे सर्व कल्याणी ताईला सांगायला हवं. सुखदा लगेच मोबाईल घेत या कल्याणीला फोन लावते. ही सुखदा या आनंदीला फोन लावून सांगते की अगं फायनली आज मी माझ्या खडूसला प्रपोज केलंय. त्यानंतर इकडे आनंदी ही या सुखदाचं अभिनंदन करते. इकडे आनंदी विचारते की मग तो काय बोलला, तर इकडे ही सुखदा बोलते की तो अजून काहीच बोलला नाही, परंतु त्याने मला त्याचा नकार देवो किंवा नाही देवो त्याचं मला काही वाटणार नाही, परंतु मी माझ्या मनामध्ये जे काही फायनली होतं ते त्याला सांगून मोकळं केलं, असे पण आता ही सुखदा या आनंदीला फोनवर सांगते आणि खूप खुश असते. तर आनंदी बोलते की फायनली अगं तू इतकी सुंदर आहे, तुझ्यासारख्या सुंदर मुलीला कोण नकार देणार, असे पण आता ही आनंदी या सुखदाला बोलते. त्यावर सुखदाला ही आनंदी बोलते की मला तुझ्याकडून पार्टी हवी. तर सुखदा बोलते की मी तुला नक्कीच कल्याणीताई पार्टी देणार. इकडे आनंदी बोलते की खरोखर मला तर सुखदासाठी थोडंसं आनंदीच व्हायला हवं होतं, परंतु माझं मन असं अस्वस्थ का होतंय असा प्रश्न या आनंदीसमोर उभा राहतो. तर ही आनंदी सार्थकचा फोटो आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की मला सार्थक सरांची एवढी का आठवण येते.
ही आनंदी तो फोटो आपल्या छातीशी कवटाळते आणि बोलते की सार्थक सर, मला तुम्हाला घट्ट मिठी मारायची आहे. इकडे सार्थकसुद्धा ह्या आनंदीचा फोटो आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो, रडत असतो. आता सार्थकसुद्धा बोलतो की ही शेवटची आपली मिठी आहे आनंदी, असे पण आता हा सार्थक आपल्या मनाशी बोलतो. इकडे आनंदीसुद्धा रडत असते. इकडे असं बघायला मिळतं की मालती ह्या अण्णांना चहा आणून देते. तेवढ्यात तिथे मालती जाते आणि इकडे मनोज ह्या अण्णांजवळ येतो आणि बोलतो की अण्णा, आनंदीचा कॉलच लागत नाही व मी खूप वेळचा ट्राय करतोय. त्यानंतर अण्णा बोलतात की अरे तू तिला सारखा सारखा कॉल कशासाठी करतोय? तर मनोज बोलतो की अहो अण्णा, मला तिची सकाळपासून खूप आठवण येते, मला तिच्याशी बोलावंसं वाटतंय म्हणून मी तिला कॉल करतोय. त्यानंतर अण्णा या मनोजला बोलतात की मनोज, अरे आपलं काय ठरलं होतं की आनंदीचा विषय घरामध्ये काढायचा नाही म्हणून, आणि तू तिचा विषय सारखा सारखा कशाला काढतोय? तेवढ्यामध्ये मित्रांनो मालती तिथे येते. मालती ह्या अण्णांना बोलते की कसला विषय हो, कुणाचा विषय घरामध्ये काढायचा नाही तुम्ही आता बोलत होते? तर मालती बोलते की आनंदीचा विषय तुम्ही आता काढत होते का? माझ्या मुलीचा ह्या घरामध्ये विषय काढायचा नाही, ती ह्या घरची एक मुलगी आहे असे पण मालती जेव्हा या अण्णांना बोलते तेव्हा अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. मालती अण्णांना बोलते की माझं मन मला नक्कीच सांगतं की एक ना एक दिवस माझी आनंदी पुन्हा नक्कीच येणार, असे पण ही मालती या अण्णांना बोलते. इकडे आता ही मालती अण्णांना बोलते की अहो मला असं वाटतं की आश्रमामध्ये जर तुमची व आनंदीची भेट तर झाली नाही ना? त्यावर इकडे अण्णा बोलतात की अगं मालती, तू असं काय बोलतेस, माझी आणि आनंदीची भेट आश्रमात कशी होणार? मालती या अण्णांना बोलते की मी कल्याणी मॅडमला विचारू का, आमची आनंदी आश्रमात आली का तुमच्या? त्यावर इकडे अण्णा बोलतात की अगं मालती, तू कसलं बोलतेस हे, तुझा आमच्यावर थोडाफार विश्वास कसा नाही गं, असे पण अण्णा ह्या मालतीची समजूत काढत असतात. परंतु अण्णासुद्धा या मालतीला खरे सत्य सांगायला तयार नसतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुखदा आपल्या रूममध्ये असते, तिथे शलाकारुंदा येतात. शलाकारुंदा या सुखदाला बोलतात की काय गं, तुझं सामान तू अजून पॅक केलं नाहीस का? त्यावर सुखदा बोलते की का, मला कुठे जायचं आहे, तुम्ही माझं सामान मला पॅक करायला सांगताय? त्यावर आता ही शलाका बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, तू ह्या घरी थांबायचं नाही, तू इथून जायचं. शलाका या सुखदाला बोलते की तुला काय वाटलं की सार्थक तुला होकार देईल आणि मग तू आमच्या डोक्यावर इथे राहून मिऱ्या वाटशील म्हणून, असं काही तू स्वप्न बघू नकोस, असे पण आता ही शलाका या सुखदाला बोलते. तर वृंदासुद्धा या सुखदाला बोलत असते. वृंदा या सुखदाला बोलते की अगं ती बिचारी साधी भोळी सुद्धा, तू तिचा फायदा घ्यायला निघालीस की काय? वृंदा ह्या सुखदाला बोलते की तू जे काही स्वप्न बघते ना की सार्थकच्या हातामध्ये हात घेऊन ह्या घरावर जी काही सत्ता मिळवण्याचं स्वप्न बघते ना ते मी कधी पूर्ण होऊन देणार नाही, लक्षात असू दे, असे पण वृंदा या सुखदाला बोलते. आता ही सुखदा या वृंदाच्या गळ्यामध्ये हात घालते आणि शलाकाच्या गळ्यात हात घालते आणि बोलते की वृंदा अँड शलाका, तुम्हाला काय वाटलं की मी तुम्हाला घाबरेल म्हणून, परंतु मी तुम्हाला घाबरणारी नाही आहे. मला जर सार्थकने होकार दिला ना मग बघा मी तुमच्या डोक्यावर कशा बसून मिऱ्या वाटते ते, असे पण आता ही सुखदा या शलाका आणि वृंदाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आनंदी आता इकडे आपल्या आश्रमामध्ये असते, तेव्हा आनंदी ही देवाचा दिवा लावते.
आनंदी ह्या देवासमोर बोलते की हे बघ देवा, माझ्या सार्थक सरांना सुखी ठेव, कारण कालपासून मला सार्थक सरांची खूप काळजी वाटते. तूच आहे आता माझ्या सार्थक सरांची काळजी घ्यायला, मी तर सार्थक सरांची काळजी घेऊ शकत नाही, असे आनंदी त्या देवासमोर हात जोडत बोलते. असं बघायला मिळतं की सार्थक या सुखदाला आवाज देतो तर सुखदा लगेच तेथून जाते. तर इकडे शलाका वृंदाला बोलते की आई, हा सुखदाईला होकार देईल काय ग? तर सार्थक आता घरातील सर्वांना आवाज देऊन बोलावून घेतो. तर सुधा बोलते की काय रे सार्थक, काय झालं? त्यावर सार्थक बोलतो की हे बघ सुखदा, तुला मला काल तू जे प्रपोज मारलं होतं ना त्याचं उत्तर द्यायचं आहे. आता सार्थक लगेच आपल्या हातामध्ये फुले घेत या सुखदाच्या हातात देत बोलतो की आजपासून आपण जे नवीन नातं सुरू करणार आहोत त्यासाठी मला तुला प्रपोज करायचं आहे, असे पण आता हा सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर मित्रांनो आता इकडे सार्थकने या सुखदाला होकार दिल्यामुळे सुखदा खूप खुश होते आणि सुखदा लगेच सार्थकला घट्ट मिठी मारते. सर्वजण बघत राहतात. इकडे आदर्श, सुधा आणि आकांक्षा यांना तर खूप आनंद होतो, परंतु मित्रांनो वृंदाचा आणि या शलाकाचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. आता उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता ही आनंदी या सुखदाला कॉल करते आणि बोलते की काय गं, तुझा जो पांढऱ्या घोड्यावरील राजकुमार आहे ना त्याला मला बघायचं आहे, त्याचा मला एखादा फोटो सेंड कर ना, असेही आनंदी या सुखदाला बोलते. त्यावर सुखदा बोलते की अगं आत्ताची आता तुला ताजा ताजा फोटो पाठवते. आता ही सुखदा या सार्थकला बोलते की माझी मैत्रीण कल्याणी आहे ना, तिला आपला एक फोटो टाकायचा आहे आणि चल आपण एक सेल्फी काढूयात, असे पण सुखदा या सार्थकला बोलते आणि सार्थकच्या अगदी जवळ जाऊन एक सेल्फी काढते आणि तो फोटो इकडे आनंदीला सेंड करते. आता मित्रांनो आनंदी आश्रमामध्ये असते. आता ही सुखदा तो फोटो या आनंदीला सेंड करते, तर आनंदी आता तो फोटो बघणार की काय, आता हा सार्थक या सुखदाचा होणार की काय हे कळाल्यानंतर ह्या आनंदीला किती दुःख होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.